हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, नाही का? मस्त खायचं, स्वस्त राहायचं, टेन्शन वगैरे काही नाही घ्यायचं, नाही का? तर च तर चला आज सुरुवात करूया. आज व्लॉगची सुरुवात अशी केली आहे, ट्रेनमध्ये आहोत आम्ही, कसाऱ्याला चाललो आहे आणि मला काही व्हिडिओ शूट करायला घरून काही जमलं नाही, मग त्याच्यामुळे मग व्हिडिओ शूट करायला इथून सुरुवात केली. जसं आम्ही ट्रेनमध्ये बसलो, लगेचच ट्रेनमध्ये जागाही मिळाली, कारण कसारा ट्रेनला इतकी काही दुपारच्या वेळेस गर्दी नसते. दुपारी तीन अठ्ठावन्नची आमची ट्रेन होती वासिंदवरून आणि ती ट्रेन पकडली आणि आसनगावला बघितलं तर बरेच लेडीज डब्यात बसलो होतो आणि बऱ्याच बायका आसनगावला रिकामी होते ट्रेन, बऱ्याच लेडीज उतरून जातात. आणि असा आमचा चालला आहे प्रवास. जास्त काही म्हणजे स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळाला नाही आज, इतकी घाई गडबड वगैरे होती. तर मी टिकली लावायचंसुद्धा विसरली. बाहेरचं वातावरण इतकं छान झालं होतं, कारण रात्रीच कसारापासून तर कल्याणपर्यंत चांगला भरपूर पाऊस झाला होता, तर त्याच्यामुळे सगळीकडे गारवा पसरला होता. आणि नेमकं मी मुलींचे स्वेटर्स आणले नाही. पिल्लूचा स्वेटर आणला पण तो बॅगेमध्ये एकदम खाली ठेवलेला होता, त्याच्यामुळे तिलाही स्वेटर वेअर केला नाही. मग माझ्याकडे एक स्टोल होता, त्याच्यामुळे त्याच्यामध्येच तिला गुडपून घेतली होती. आणि बाहेर ढग जमा झाले होते म्हणून थोडीशी बाहेर मी थोडंसं येऊन थांबले. जरा हवा पण मस्त लागत होती आणि जसा पहिला पाऊस पडतो आपला जून महिन्यामध्ये जो पावसाळा सुरुवात होते पावसाळ्याची, तर तसंच काहीसं वातावरण झालं होतं. नंदिनीच्या पप्पांना थोडं कामानिमित्त बाहेर जावं लागलं, त्याच्यामुळे मग मी आई मुलींना घेऊन निघालो वासिंदवरून कसाऱ्याला यायला. कसाऱ्याला आमच्या अनिकेतचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसासाठीच आम्ही आलो होतो. आणि मग संध्याकाळी वाढदिवस पण सेलिब्रेट केला आहे, तोही व्लॉग मी नेक्स्ट व्लॉगमध्ये टाकेन, कारण एकत्र व्लॉग शूट एकत्र व्लॉग केला तर खूप मोठा होऊन जातो. मग मुलीं मुलींकडे लक्ष द्यायला लागतं, मग त्याच्यामुळे इतकं काही शूट करायला जमत नाही. आणि जेव्हा नंदिनीचे पप्पा असतात तर तेव्हा मग ते खूप मदत करतात, पण आज ते नव्हते तर पूर्ण काळजी मलाच घ्यायला लागत होती. आणि असा नंदिनीचा डान्स चालला आहे. ट्रेन जरा थांबली होती, मी बाहेर येऊन थांबले तर सोबत तिचीही मस्ती चालू होती, पण तिच्यामुळे मग मला जास्त वेळ काही थांबता आलं नाही आणि ती खूप एन्जॉय करत होती.
अगदी एक दोन दिवस आधी अगदी घामाच्या धारा चालत होत्या, इतका प्रचंड उन्हाळा होता, म्हणजे इतकं ऊन लागत होतं. आणि आजचं वातावरण एकदम अचानकच बदलून गेलं. पाऊस लागला आणि हवेमध्ये इतका गारवा, प्रचंड गारवा पसरला. त्याच्यामुळे मुलांना पण खूप आनंद होतो आणि माझ्या नंदिनीचं तसंच आहे. आणि मग आम्ही स्टेशनला उतरलो आणि मग नंदिनीचा साहिल दादा आम्हाला घ्यायला आले आणि सो आणि हे आंबे विकायला जातात सगळे लोक जे आहेत, कसाऱ्यावरून काही लोक जातात आंबे वगैरे कैऱ्या वगैरे विकाय विकण्यासाठी, काही इतर वस्तू, तर त्यांचीही अशी धावपळ वगैरे होती तिथे सोबतच. मग नंदिनीला मजा येत होती आणि पिल्लू पण मस्त टुकूटुकू बघत होती, तिलाही मजा येत होती. आणि आम्हाला लवकरच घरी पोचावं असं, घराचं अंतर तर इतकं काही नाही, हाकेच्या अंतरावरच आहे, पण तरी म्हटले पटकन घरी पोचू नाही तर भिजून जाऊ, कारण थेंब थेंब पाऊस ऑलमोस्ट चालूच झाला होता. आणि आमची गाडी पण इकडेच थांबलेली आहे. घरी आल्यानंतर जाऊबाई घरी नव्हत्या, मग त्याच्यामुळे मग चहा ठेवला, त्या जरा माहेरी गेल्या होत्या, तर मग चहा ठेवला आणि सगळ्यांसाठी नंदिनीसाठी वगैरे दूध तापवत ठेवलं आणि बाकी फ्रेश वगैरे होऊन घेतलं. आणि मग बाकीची संध्याकाळची पण तयारी करायची होती, कारण स्वयंपाक वगैरे आम्हाला करायचा होता. नंदिनीला आंबा कापून दिला, आम्ही सोबत येताना खाऊ म्हणून आंबे घेऊन आलो होतो. आणि मग सगळ्यांसाठीचा हा चहा. चहा झाल्यानंतर किचन साफ करून घेऊ म्हटले, मग त्याच्यामुळे मग बाकीचे सगळं चहा वगैरे दिला सगळ्यांना आणि सगळ्यांनाचा चहा झाला, मीही चहा घेतला, नंदिनीचं खाऊन झालं आणि पिल्लूला झोपवली. मग त्याच्यानंतर म्हटले किचन वगैरे सगळं आटोपून घ्यावं. सोबत जाऊबाई असल्या तर मग थोडंसं काही इतके कामही नाही पडत. आणि आमची दर्शना पण बाहेर म्हणजे ती पण जॉब करते, तर त्याच्यामुळे तिलाही यायला जरा उशीर होणार होता. मग म्हटले किचन वगैरे क्लीन करून घेऊ. मग मग किचन क्लीन करायला लागले. आणि असं चाललं आहे माझी इकडे आल्यानंतरची कामं. इकडे आल्यानंतर म्हणजे आधी जेव्हा इथे होती तर ते सगळे दिवस, तो किचन आणि त्या सगळ्या आठवणी पुन्हा तशाच जाग्या होतात. आणि छान वाटतं ह्या किचनवर काम करायला. ह्या किचनमध्ये तिकडे गेल्यानंतर ह्या किचनची जरा सवय मोडलेली आहे, पण तरी
तर आज होता बुधवार, तर बुधवार होता म्हणून बुधवारचं पाणी येतं. दर आठ दिवसाने हे रिपीट असतं, दर आठवड्याला हे पाणी येतं आणि मग आठ दिवसाचं पाणी भरायचं असतं. तर नंदिनीची अशी थोडीफार काहीतरी करामती चालू आहेत. आणि इथे मी तिला अंडं बॉईल करून दिलं होतं, मग ते तिला कट करून दिलं तिच्या खाण्यासाठी, कारण बाहेर गारवा आहे तर म्हटले जरा खाईल. मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते आहे तर तेव्हा इथे ट्रेनचा खूप आवाज येतो आहे. तर म्हणजे जवळच आहे रेल्वे स्टेशन, तर त्याच्यामुळे खूप ट्रेनचा आवाज येतो आहे. आणि असं माझं हे बाकीचे कामं चाललेली होती. तिला खाणं पिणं करावं लागतं. आणि त्यानंतर एक नवीन मेंबर्स आलेले आहेत आमच्या घरामध्ये हे, आणि पक्षी आणलेले आहेत दादांनी, मोठ्या दादांनी. तर मग एक हे तीन लव्ह बर्ड्स म्हणून आहेत आणि त्यांची नावं वगैरे काही ठेवलेली नाही आहेत. तर मग मिठ्ठू मिठ्ठूच असं करून मुली त्यांना हाक मारतात. आणि हे दोन छोटे पोपट आहेत, तर मस्त मोठे मोठे पिंजरे आहेत. ॲक्च्युली त्यांना ॲक्च्युली त्यांना काही कारणांमुळे आणलं, ते दुसरे कोणाचे तरी होते आणि मग त्यांना आणावं लागलं काही दिवसांसाठी. आणि इकडे माझी आमची दर्शना आली, माझी मोठी मुलगी. आणि मग हा व्हिडिओ मी आता इकडेच एंड करते. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tune for.